चांदवड तालुक्यातील प्रहार संघटनेचे व शेतकरी वर्ग यांनी एकत्र येऊन शासनाची प्रेतयात्रा काढत टाळ मृदुंग भजन करत शासनाच्या विरुद्ध निषेधाच्या घोषणा देत हातात ध्वज घेऊन घोषणा देत चांदवड तहसील कार्यालयाच्या पटांगणात शासनाची प्रेतयात्रा काढत शासनाचा निषेध केला. यावेळी शेतकरी अत्यंत संतप्त अशा भावना व्यक्त करून शासनाचा निषेध करत घोषणा देत होत राहिले. प्रहार संघटनेचे जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर, तालुका प्रमुख प्रकाश चव्हाण, चंद्रकांत जाधव व इतर प्रहारचे कार्यकर्ते यांच्या वतीने हा निषेध नोंदवण्यात आला.
समझिए, हर एक गांव खेड़े में, हर एक गांव गृहस्थी में जितने भी महानुभाव है, उन महानुभावों को जाके पूछिए कि आपका निर्णय कितना अतिरेकी है. जितने भी नुकसान होते हैं देश में, सबसे ज्यादा नुकसान एक डिसीजन की वजह से होते हैं और वो है एक्सपोर्ट बैन करना. आपने निर्यात बंद कर दी और यहां पर हमारे घर का सुकून बंद हो जाता है. दस साल में बाईस बार आपने प्याज के एक्सपोर्ट के बारे में छेड़छाड़ की है, बाईस बार. ऐसा क्या हुआ है, ऐसा क्या है उस प्याज में भारत की, क्या आपको बाईस बार उसके बारे में छेड़छाड़ करना पड़ते हैं? क्या आपका जो चलन था, नोटाबंदी का जो डिसीजन था, क्या वो फेल हो गया, जिसकी वजह से आपको ये रेशो जो मेंटेन नहीं करते आ रहा है? सबसे ज्यादा पॉपुलेशन जिस फील्ड में है, उस फील्ड में अगर ज्यादा रेट से प-, प-, पैसा आ जाता है, कॉमर्स बिगड़ जाता है क्या आपका? उसलिए आप कर रहे हो? अगर कर रहे हो तो सीना ठोक के मन की बात में कह दीजिए कि मेरा वो निर्णय गलत था और उस गलती सुधारने के लिए मेरे किसान भाइयों की जान लेना जरूरी है और यह जान हम यहां पर एक्सपोर्ट बैन करके ले रहे हैं. आणि जर त्यांना हे समजत नसेल तर मराठी भाषिक आपले सगळे अधिकारी, तुम्हाला साहेब एक लाख रुपये मिळतात, मिळतात ना? पगाराच्या दिवशी सांगितलं तुम्हाला दहाच हजार रुपये आम्ही देणार आहोत. ती जी वेदना आहे ना, ती ही वेदना आहे साहेब. कोणीतरी म्हणतं की आमच्यावर गुन्हे दाखल करायचे, करा बाबांना. आम्ही प्रांताधिकारी कार्यालयासमोरच जाळणं आमचं इष्ट गैर गैर नव्हतं, इष्ट होतं. पण आपल्याच मधले अधिकारी जेव्हा विनंती करतात ना, तेव्हा हृदयाला पाझर फुटतो आमच्या. तुमच्यातलेच आहोत आम्ही असं नेहमी मानतो, परंतु त्या नाफेडवर तुमची एकही तलवार चालत नाही. त्या नाफेडनं तुम्हाला काही म्हणावं, जिल्हाधिकाऱ्यांच्या ऑर्डरला काय म्हणतं नाफेड? काय करतं बघून घेतो, गिरीश महाजन म्हणतात, काय करतो बघून घेतो म्हणे जिल्हाधिकारी. म्हणजे तुम्ही फक्त आम्हालाच घाबरवणार, परंतु चुकीच्या चाललेल्या गोष्टीला घाबरवणार नाही. या प्रांत कार्यालयाकडे मी कितींदा नाफेडच्या तक्रारी केलेल्या आहेत, त्या नाफेडच्या ऑफिसर्सकडे केलेल्या आहेत, परंतु झाकण्यासाठी पंचावन्न हजार कोटी रुपयाचा जो फंड केंद्र सरकारनं पीएसएफ निधी म्हणून, म्हणजे प्राइस स्टॅबिलिटी फंड, मूल्य स्थिरीकरण निधी पंचावन्न हजार कोटी रुपये. मूल्य कशाचं, तर आपल्या शेतमालाचं मूल्य वाढू नये म्हणून, प्राइस भाव वाढू नये म्हणून सोप्यात सोपं पंचावन्न हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. देशभरात जिथं जिथं शेतकऱ्यांचे बाजार वाढतील तिथं तिथं दोनशे दोनशे कोटी रुपयाची चिल्लर, पंचावन्न हजार कोटीच्या मानाने दोनशे कोटी चिल्लरच आहे ना.
आणि तुमचं दोन हजार कोटी रुपयाचं सतरा दिवसाचं उत्पन्न आहे. लिहून घ्या, ते व्यवस्थित काढा. हे कोण मी नाही सांगत, सर्वे झालेले, ॲग्रोवनला आलेले, सगळ्या पेपर्सला आलेले. तीस लाख तीस लाख लोक बेरोजगार झाले. कुठली आहे? मळ्यातली नाही, मळ्याच्या बाहेर खळ्यापासून सुरुवात होणारी कांद्याची जी खळ्या आहेत तिथून लोडिंग होणारी.